नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या सिंचन प्रकल्पांच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी सहाशे कोटी रुपये निधी उपलब्ध करणार, गिरीश महाजन यांची विधानसभेत माहिती. राज्यात चार नवी कर्करोग उपचार केंद्र सुरू करणार, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांची घोषणा. शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासोबतच शिक्षकांच्या नोकऱ्या कायम ठेवण्याची शिक्षणमंत्र्यांची विधानपरिषदेत ग्वाही. कृषी साधनांसाठी शेतकऱ्यांनी रोखरहित पद्धतीचा वापर केल्यास त्यांची आर्थिक पिळवणूक थांबेल, मुख्यमंत्री. जिगाव धरण प्रकल्पासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना त्वरित द्यावा, मुख्यमंत्र्यांचे आदेश. संसदेचं हिवाळी अधिवेशन अनिश्चित काळासाठी संस्थगित. लोकसभेत दिव्यांग सक्षमीकरण विधेयक मंजूर. बेहिशोबी संपत्ती आणि काळ्या पैशांसाठी बँकिंगचा वापर करणाऱ्या खातेधारकांना पायबंद घालण्यासाठी रिझर्व्ह बँकेचे निर्बंध. काळ्या पैशाविरोधात प्राप्तीकर खात्याचं छापेसत्र सुरूच. मुंबईत चेंबूर आणि वाशिम इथं नोटा जप्त. आणि चेन्नईतल्या भारताविरुद्धच्या पाचव्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडचा डाव सावरला. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. राज्यातल्या सिंचन प्रकल्पांच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी राज्य सरकार लवकरच सहाशे कोटी रुपये उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी आज केली. प्रश्नोत्तराच्या तासाला आमदार शंभूराजे देसाई यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला उत्तर देताना ते बोलत होते. अकोला जिल्ह्यातल्या मूर्तिजापूर इथल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मानधन देण्यामध्ये विलंब झाल्याची कबुली महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. यासाठी दोषी असलेल्या कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई केली जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत सरकार विचार करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. कर्करोगाच्या रुग्णांमध्ये होणारी वाढ लक्षात घेऊन राज्यात चार वेगवेगळ्या ठिकाणी नव्यानं कर्करोग उपचार केंद्र सुरू करणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली. आमदार सुनील केदार आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या उत्तरादाखल त्यांनी ही माहिती दिली. महाराष्ट्र केसरी किताब सलग तिसऱ्यांदा पटकावल्याबद्दल विजय चौधरी या कुस्तीपटूचा अभिनंदन करणारा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत मांडला. महाराष्ट्र केसरी विजय यांना थेट शासकीय सेवेत सामावून घेण्याचा निर्णय राज्य शासनानं याआधीच घेतला असून येत्या आठवडाभरात त्यावर निर्णय घेण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट केलं. विजय चौधरीचा महाराष्ट्राला अभिमान आहे असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. यावेळी विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी विधानसभेत एकमतानं महाराष्ट्र केसरी विजय चौधरी यांचा अभिनंदनाचा प्रस्ताव संमत करण्यात आला.
छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असा करावा, तसंच छत्रपती शिवाजी टर्मिनसचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा करावा आणि मुंबईतल्या एल्फिन्स्टन रेल्वे स्थानकाचं नाव बदलून प्रभादेवी करण्याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत ठराव मांडला. त्याला विधानसभेनं एकमतानं मंजुरी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. शिक्षणाची गुणवत्ता वाढवत असताना एकाही शिक्षकाला बेरोजगार होऊ देणार नाही, त्यांच्यावर अन्याय होऊ न देता पूर्वीचा सन्मान शिक्षकांना पुन्हा मिळवून देत शिक्षकी पेशाचा दर्जा वाढवणार असल्याची ग्वाही शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधान परिषदेत दिली. आज सकाळच्या विशेष सत्रात शिक्षक आमदार कपिल पाटील यांनी सरकारच्या शिक्षण व्यवस्थेवरचा जनतेचा विश्वास उडाला असल्याचं सांगत पुरोगामी विचारांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेल्या शिक्षण संस्था मोडून काढण्याची सरकार योजना आखत असल्याचा आरोप करत नियम सत्त्याण्णव अन्वये अल्पकालीन चर्चा उपस्थित केली. घटनेच्या अधीन राहूनच शिक्षण हक्क कायद्यातल्या सर्व तरतुदींची योग्य अंमलबजावणी करणारच असं आश्वासन शिक्षण मंत्र्यांनी यावेळी दिलं. शाळाबाह्य मुलांचं अंतिम सर्वेक्षण अद्याप झालेलं नाही, प्रत्येक मूल शाळेत आलं पाहिजे ही सरकारची जबाबदारी असल्याचं ते म्हणाले. गणित आणि इंग्रजी विषयांची सक्ती असल्यामुळे हे विषय न समजणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान झाल्याचं तसंच हे विषय न घेता आवडते विषय घेतल्यामुळे काही लोक खूप चांगल्या पदावर कार्यरत असल्याचं त्यांनी उदाहरण देऊन स्पष्ट केलं. अभ्यासात रस नसलेल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी कौशल्याधारित शिक्षण महत्त्वाचं असल्याचं तावडे यांनी यावेळी सांगितलं. वर्धा शहरालगत बोरगाव मेघे इथल्या महापारेषण कंपनीच्या उपकेंद्रातल्या ट्रान्सफॉर्मरला सप्टेंबर महिन्यात आग लागल्यासंदर्भात भाजपाचे विनायक मेटे यांनी अल्पकालीन चर्चा उपस्थित केली होती. या चर्चेला उत्तर देताना ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या प्रकरणी संबंधित शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांना निलंबित करणार असल्याचं जाहीर केलं. गरज पडल्यास ऊर्जा संशोधन विकास केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला जाईल असं सांगत येत्या तीन वर्षात ऊर्जा क्षेत्रात राज्य पहिल्या क्रमांकावर आणण्याच्या दिशेनं तयारी सुरू आहे असं बावनकुळे यावेळी म्हणाले. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांचे अतोनात हाल होत असून विमुद्रीकरण ही राष्ट्रीय आपत्ती घोषित करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करणारा विरोधकांचा स्थगन प्रस्ताव सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी फेटाळल्यामुळे विधान परिषदेत आज विरोधकांनी हौद्यात उतरून गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं होतं. विमुद्रीकरण निर्णयानंतर कॅशलेस व्यवहारासाठी पुरेशी व्यवस्था नसल्यामुळे रब्बीच्या हंगामाकरता शेतकऱ्यांचं नुकसान झाल्याचं काँग्रेसचे गटनेते शरद रणपिसे यांनी हा स्थगन प्रस्ताव मांडताना नमूद केलं.
छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, छत्रपती शिवाजी टर्मिनसचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस करण्यासह मुंबईतील एल्फिन्स्टन रेल्वे स्थानकाचं नाव बदलून प्रभादेवी करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवण्याच्या ठरावाला विधान परिषदेचीही एकमतानं मंजुरी दिली असल्याचं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरी किताब पटकावल्याबद्दल कुस्तीपटू विजय चौधरी यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव विधान परिषदेतही संमत करण्यात आला. राज्यातल्या क्रीडापटूंसाठी राज्य सरकारनं प्रशिक्षणाची सोय करावी अशी सूचना सभापतींनी यावेळी केली. दोन हजार पंधरा सोळाचा नियंत्रक आणि महालेखापरीक्षक यांचा विनियोजन लेखा अहवाल आज विधान परिषदेत मांडण्यात आला. मशागत आणि लागवडीसाठी लागणाऱ्या सामग्रीची खरेदी करताना शेतकऱ्यांनी रोखरहित पद्धतीचा अवलंब केल्यास त्यांची आर्थिक पिळवणूक निश्चितच थांबेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. नागपूरमध्ये रामगिरी इथं कृषी केंद्र चालकांना पीओएस अर्थात पॉईंट ऑफ सेल यंत्राचं वाटप करण्याच्या योजनेचा प्रारंभ झाला, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. शेतकऱ्यांना रोखरहित व्यवहार करता यावेत याकरता कृषी केंद्रांना ही यंत्र पुरवण्यात येत आहेत. यासाठी कृषी विभागानं घेतलेल्या पुढाकाराचं मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलं. यावेळी कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत आणि स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. मार्च दोन हजार सतरापर्यंत राज्यात दहा हजार कृषी केंद्रांना पीओएस यंत्र उपलब्ध करून दिली जातील अशी माहिती पांडुरंग फुंडकर यांनी यावेळी दिली. जिगाव प्रकल्पाची भूसंपादनाची प्रक्रिया वेगानं पूर्ण करावी आणि संपादित जमिनीचा शेतकऱ्यांना परतावा रकमेतून टीडीएस कापण्यात आला आहे ती रक्कम शेतकऱ्यांना त्वरित परत द्यावी असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. विधानभवन इथं काल बुलडाणा जिल्हा आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. जिगाव धरण प्रकल्पासाठी सुमारे एक हजार हेक्टर वनजमीन जलसंपदा विभागाला देण्यास अखेर राज्य सरकारनं परवानगी दिली आहे. बुलडाणा जिल्ह्यातला हा प्रकल्प भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे वादग्रस्त ठरला होता. दोन हजार सालीच या प्रकल्पाचा आराखडा तयार करण्यात आला होता. मात्र या प्रकल्पाचे ठेके देण्यात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात दाखल करण्यात आली होती. माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तत्कालीन आमदार आणि बांधकाम कंत्राटदार संदीप बाजोरिया यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले होते. त्यामुळे या प्रकल्पाचं काम रखडलं होतं. या प्रकल्पाला गती देण्यासाठी काल सरकारनं शासन आदेश काढून एक हजार पंचावन्न हेक्टर वनजमीन देण्याचा निर्णय जाहीर केला. या प्रकल्पामुळे एक लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. प्रकल्पाचा अंदाजे खर्च पाचशे कोटी रुपये असून प्रकल्पाची जलक्षमता पंचवीस टीएमसी असेल. या प्रकल्पामुळे विस्थापित होणाऱ्या बत्तीस गावांचं आधी पुनर्वसन केलं जाईल, त्यानंतरच प्रकल्पाचं काम सुरू केलं जाईल अशी माहिती प्रकल्पाचे अभियंता हेमंत सोलगे यांनी दिली.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस. दोन्ही सभागृहात गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज होऊ शकलं नाही. दोन्ही सभागृहांचं कामकाज संस्थगित झालं. राज्यसभेतल्या गदारोळामुळे राज्यसभेचे सभापती हमीद अन्सारी यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आणि सदस्यांना आत्मपरीक्षण करण्याची सूचना केली. घोषणाबाजी करणं, फलक फडकावणं आणि आपल्या जागांवरून उठून कामकाजात अडथळे आणणं याला प्रतिबंध करण्यासाठी असलेल्या नियमांकडे सदनाच्या सर्वच घटकांकडून सातत्यानं दुर्लक्ष केलं जात आहे, अशी खंत अन्सारी यांनी व्यक्त केली. जनतेच्या हिताच्या प्रश्नांवर चर्चा आणि प्रश्नोत्तरं यांच्या माध्यमातून कार्यकारी सदस्यांचं उत्तरदायित्व जपण्याची संधी सदस्यांपासून हिरावून घेतली गेली, असं ते म्हणाले. नाराजी, आडकाठी आणि आंदोलन यांच्यातल्या फरकासंदर्भात सदनाच्या प्रत्येक घटकानं आत्मपरीक्षण करण्याची गरज उपराष्ट्रपतींनी व्यक्त केली. त्यानंतर सभापतींनी राज्यसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित केलं. लोकसभेमध्ये आज कामकाजाला सुरुवात होताच पुन्हा एकदा विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर विरोधकांनी गदारोळ करायला सुरुवात केली. आपला पक्ष या मुद्द्यावर चर्चेसाठी तयार असल्याचं काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलं. आपल्या पक्षाच्या विरोधात संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी शेरेबाजी केली असल्याचा आरोप खरगे यांनी केला. त्यावेळी हा मुद्दा शून्य प्रहरात उपस्थित करता येईल असं सांगत लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी कामकाज पुढे चालवण्याचा प्रयत्न केला. यावेळी विरोधी सदस्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केल्यामुळे अध्यक्षांनी कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब केलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यावर दिव्यांग सक्षमीकरण विधेयकावर चर्चा झाली. या चर्चेनंतर लोकसभेत हे विधेयक मंजूर करण्यात आलं. संसदेचं कामकाज सुरळीत न झाल्यासंदर्भात आज काँग्रेस नेत्यांच्या प्रतिनिधीमंडळानं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेतली. कामकाज सुरळीत चालवणं ही सरकारची जबाबदारी असून सरकारनं सर्वसमावेशक भूमिका न घेतल्यामुळे संसदेच्या कामकाजात गतिरोध निर्माण झाला, असं मत काँग्रेसचे गटनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी व्यक्त केलं. राष्ट्रपतींसोबत झालेल्या बैठकीनंतर ते बातमीदारांशी बोलत होते. विमुद्रीकरणासंदर्भातही पक्षाची भूमिका राष्ट्रपतींसमोर मांडल्याचं त्यांनी सांगितलं. समाजवादी पार्टी आणि बसपाचे नेते या प्रतिनिधीमंडळात सहभागी झाले नव्हते. दरम्यान विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणींसंदर्भात चर्चा करण्यासाठी काँग्रेस नेत्यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचीही भेट घेतली. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी या प्रतिनिधीमंडळाचं नेतृत्व केलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी आणि विमुद्रीकरणामुळे येणाऱ्या समस्यांवर तोडगा काढावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांवर गांभीर्यानं विचार करू असं आश्वासन पंतप्रधानांनी दिल्याचं काँग्रेस नेते अमरिंदर सिंग यांनी सांगितलं. बेहिशोबी संपत्ती आणि काळ्या पैशाला वैध करण्यासाठी बँकिंग व्यवस्थेचा उपयोग करणाऱ्यांच्या विरोधात रिझर्व्ह बँकेनं कठोर पावलं उचलली आहेत. याचाच भाग म्हणून रिझर्व्ह बँकेनं काही खातेधारकांना पैसे काढण्यावर निर्बंध घातले आहेत.
ज्या खातेदारांनी नऊ नोव्हेंबरनंतर दोन लाखांपेक्षा अधिक रुपये जमा केले असतील आणि ज्यांच्या खात्यात पाच लाख रुपयांपेक्षा अधिक रक्कम असेल त्यांना पैसे काढणं आणि दुसऱ्या खात्यात भरण्यासाठी पॅन क्रमांक देणं अनिवार्य ठरेल. पॅन क्रमांक नसेल तर त्यांना फॉर्म सिक्स्टी भरून द्यावा लागेल. तसंच छोट्या खात्यांमध्येही एक लाख रुपयांपेक्षा अधिक रक्कम जमा केल्याचं आढळलं तर दर महिन्याला केवळ दहा हजार रुपये काढण्याची मर्यादा कायम ठेवली जाईल, असंही बँकेनं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. काही बँकांमध्ये केवायसीच्या नियमांचं काटेकोर पालन न झाल्याचं निदर्शनाला आल्यामुळे रिझर्व्ह बँकेनं हे निर्बंध घातले आहेत. काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापासत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्तवसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभागाकडून देशभरात छापे टाकले जात आहेत. वाशिम जिल्ह्यात कारंजा लाड इथं दोन कारमधून एक्केचाळीस लाख रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली. या नोटा दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात होत्या. या प्रकरणी अकरा जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. काल मुंबईत चेंबूर इथं टिळकनगर परिसरात एका गाडीतून दहा कोटी दहा लाख रुपयांच्या नोटा पोलिसांनी जप्त केल्या. यामध्ये दहा कोटी रुपये पाचशे रुपयांच्या जुन्या नोटांच्या स्वरूपात आणि दहा लाख रुपये दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात होते. या नोटा पुण्यामधल्या एका सहकारी बँकेच्या असल्याचा दावा नोटा घेऊन जाणाऱ्या व्यक्तींनी केला आहे. पुण्यामध्येही कोरेगाव पार्क भागात एका हॉटेलमधून पोलिसांनी चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपये जप्त केले. पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात हे पैसे होते, अशी माहिती पोलिसांनी दिली. विमुद्रीकरण निर्णयानंतर संशयास्पद व्यवहार केल्याबद्दल आपले चोवीस कर्मचारी आणि पन्नास बँक खात्यांवर निलंबनाची कारवाई केल्याची माहिती खाजगी क्षेत्रातल्या ॲक्सिस बँकेनं दिली आहे. या बँकेच्या काही खात्यांमधून कथित गैरव्यवहार झाल्याची माहिती मिळाल्यानंतर तपास संस्थांनी बँकेच्या आठ शाखांची पाहणी केली. त्यानंतर त्यांच्या निर्देशांच्या आधारे बँकेकडून कारवाई केली जात आहे. मात्र संशयास्पद खात्यांचा तपशील जाहीर करायला बँकेनं नकार दिला आहे. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये पाकिस्तानला युद्धात धूळ चारत भारतानं आपल्या लष्करी सामर्थ्याची प्रचिती जगाला दिली होती. आजच्याच दिवशी मिळवलेल्या विजयाबद्दल दरवर्षी हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो.
तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी पाकिस्ताननं भारताच्या बारा हवाई तळांवर बॉम्ब वर्षाव केला होता. पाकिस्तानच्या या आगळीकीला भारताच्या तीनही सेना दलांनी चोख प्रत्युत्तर दिलं. या युद्धात अनेक भारतीय वीरांनी मर्दुमकी गाजवली.
सुमारे तेरा दिवस चाललेल्या या युद्धात अखेर सोळा डिसेंबर रोजी पाकिस्तानच्या सुमारे त्र्याण्णव हजार सैनिकांनी भारतीय लष्करासमोर शरणागती पत्करली. भारतीय जवानांच्या असीम शौर्यामुळे भारतानं हा विजय साकारला. या युद्धानंतरच पाकिस्तानचं विभाजन होऊन बांगलादेश या नव्या राष्ट्राची निर्मिती झाली. आजच्याच दिवशी मिळवलेल्या या संस्मरणीय विजयाबद्दल दरवर्षी हा दिवस विजय दिवस म्हणून साजरा केला जातो. आज देशभरात विजय दिवसानिमित्त या युद्धातल्या वीर शहीदांना अभिवादन केलं जात आहे. नवी दिल्ली इथं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि लष्कर प्रमुख दलबीर सिंग सुहाग यांनी या शहीदांच्या स्मृतींना आणि त्यांच्या शौर्याला अभिवादन केलं. विजय दिवसानिमित्त युद्धात शहीद झालेल्या जवानांना आज पुण्यात श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी पुणे शहर पोलीस आयुक्त रश्मी शुक्ला, महापौर प्रशांत जगताप, हवाई दलाचे आणि नौदलाचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी शाळकरी मुलांनी देशभक्तीपर गीत सादर केलं.
अगुस्ता वेस्टलँड हेलिकॉप्टर खरेदी घोटाळा प्रकरणी एकीकडे माजी हवाई दल प्रमुख एस पी त्यागी आणि त्यांच्या नातेवाईकांसह अनेक जण कायद्याच्या कचाट्यात सापडले आहेत, तर दुसरीकडे त्याची व्याप्ती युपीए सरकारच्या कार्यकाळात देशातल्या प्रतिष्ठित राजकीय घराण्यापर्यंत पोचली असल्याचे संकेत मिळत आहेत. मेल टुडे या परदेशी वृत्तपत्रानं या प्रकरणातल्या ख्रिश्चन मिशेल या दलालाच्या गोपनीय टिपणांच्या आधारे याचा गौप्यस्फोट केला आहे. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना साठ लाख युरो, प्रशासकीय अधिकाऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख युरो, तर एका बड्या राजकीय घराण्याला सर्वात जास्त दीड कोटी युरो दिले असल्याचं मिशेलनं त्याच्या नोंदीत नमूद केलं आहे. मेल टुडे या वृत्तपत्रानं या नोंदी तसंच एका ईमेलच्या आधारे ही माहिती उघड केली आहे. या प्रकरणी एकशे पंधरा कोटी रुपयांची लाच देण्यात आली होती असं मेल टुडेच्या माहितीत समोर आलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी पक्षाच्या लोकसभा खासदार पूनम महाजन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. अनुराग ठाकूर यांच्या जागी ही नियुक्ती करण्यात आल्याची घोषणा भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह यांनी काल नवी दिल्लीत केली. त्याचबरोबर पक्षाच्या अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्ग आणि किसान मोर्चा या शाखांच्या प्रमुखांची नियुक्ती देखील जाहीर करण्यात आली.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती वर्षानिमित्त सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं नागपुरात आंबेडकरी जलसा या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचा शुभारंभ गृह, वित्त आणि नियोजन राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी काल केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर बुद्धवंदनेनं कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमात सुप्रसिद्ध गायक मिलिंद शिंदे, खंजिरी वादक आणि गायिका मीराबाई उमप, गायक नागसेन सावदेकर, अजय देहाडे, शाहीर कुणाल वराळे, श्रीमती सीमा पाटील, डॉक्टर गणेश चंदनशिवे यांनी भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बहारदार गीतं सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक संजय पाटील, सहाय्यक संचालक डॉक्टर सोनटक्के यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दुष्काळावर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी पीकचक्र आणि पाणीचक्राची सांगड घालून शेती करणं आवश्यक आहे, असं मत जागतिक स्तराचे जलतज्ज्ञ डॉक्टर राजेंद्र सिंह यांनी नंदुरबारमध्ये व्यक्त केलं. माजी आमदार बटे सिंग रघुवंशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित शेतकरी परिषदेत ते काल बोलत होते. राज्यात चाळीस टक्के इतके सर्वाधिक जास्त जलप्रकल्प आहेत, मात्र जलसाठ्यांमधल्या पाण्याचा शास्त्रोक्त पद्धतीनं जमिनीत निचरा होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्वतः गाव पातळीवर पाण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे, असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर लहान लहान जलप्रकल्पांना महत्त्व दिलं गेलं पाहिजे, असंही ते म्हणाले. या परिषदेत उपस्थित तज्ज्ञांनी विविध पिकांबाबत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. स्वयंसेवी संस्थांमार्फत जिल्ह्यातल्या चाळीस गावात जलसंयोजनाची कामं हाती घेतली गेली आहेत. त्या कामांचा शुभारंभ राजेंद्र सिंह यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. मुंबईतल्या पवई इथं अ स्पेस एक्सपिडिशन म्हणजेच अवकाश मोहीम या विषयावर आधारित प्रदर्शनाचं उद्घाटन करून I I T fest या महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली. I I T मुंबईचे संचालक प्राध्यापक देवांग खक्कर यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विज्ञानप्रेमींनी या महोत्सवाला गर्दी केली आहे. देशभरातल्या अडीच हजारहून अधिक महाविद्यालयातील विद्यार्थी आणि तज्ज्ञ आपल्या विविध संकल्पना आणि संशोधनासह यात सहभागी झाले आहेत. तीन दिवसीय या प्रदर्शनात रोबोवॉर्स, ऑटो एक्स्पो यासारखे विविध उपक्रम विज्ञानप्रेमींसाठी ठेवण्यात आले आहेत. तसंच विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयावर तज्ज्ञांची व्याख्यानंही होणार आहेत. विशेष म्हणजे यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मेक इन इंडिया या उपक्रमावर आधारित एक विशेष चर्चासत्र होणार आहे.
सध्याच्या धकाधकीच्या जीवनात स्वतःच्या आरोग्याकडेही लक्ष देण्यासाठी नागरिकांकडे वेळ नाही. त्यामुळे आपल्याला अनेक शारीरिक समस्यांना सामोरं जावं लागतं. या संदर्भात विशेष करून शहरी भागातल्या नागरिकांना आरोग्यविषयक सल्ले आणि माहिती देण्याकरता मुंबईत काल सीआयआयनं आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. कर्करोग, लठ्ठपणा, मधुमेह तसंच वाढणारा मानसिक ताण यासह विविध शारीरिक आणि मानसिक आजारांविषयी यावेळी तज्ज्ञांनी माहिती दिली. तसंच शरीर निरोगी आणि सुदृढ कसं राखावं या संदर्भातही मार्गदर्शन केलं. तत्कालीन ब्रह्मदेशचे राजा थिबा यांचं सोळा डिसेंबर एकोणीसशे सोळा रोजी रत्नागिरीतल्या थिबा राजवाड्यात निधन झालं होतं. शंभराव्या स्मृतिदिनानिमित्तानं म्यानमारचे उपराष्ट्रपती यू मॅन्ट स्यू यांनी आज रत्नागिरीतल्या थिबा राजवाड्यातल्या समाधीस्थळी श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांचे सैन्यदल प्रमुख मिन हाँग, अलाईंग राजाचे वंशज सो विन यांनीही समाधीस्थळाचं दर्शन घेतलं. त्यानंतर मान्यवरांनी थिबा राजवाड्यातल्या दालनांची आणि तिथे असलेल्या वस्तूंची पाहणी केली. तसंच थिबा यांच्या राजवाड्यातील जीवनकाळाविषयी माहिती जाणून घेतली. यावेळी म्यानमारचे भंते डॉक्टर कुमार भिवमसा, डॉक्टर ज्ञानेश्वर तसंच म्यानमार भंते संघ आणि स्थानिक बौद्ध बांधव उपस्थित होते. मराठी चित्रपटसृष्टीतला विनोदाचा बादशाह लक्ष्मीकांत बेर्डे यांचा आज स्मृतिदिन. लेक चालली सासरला या चित्रपटातून प्रमुख भूमिका साकारत त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं होतं. त्यानंतर धूमधडाका, सेम टू सेम, आयत्या घरात घरोबा, अशी ही बनवाबनवी, थरथराट, धडाकेबाज हे त्यांचे चित्रपट लोकप्रिय ठरले. अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि महेश कोठारे यांच्यासोबतचे त्यांचे अनेक चित्रपट गाजले. मराठीसोबतच हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली. सूरज बडजात्या दिग्दर्शित मैंने प्यार किया या चित्रपटातून सलमान खानच्या सोबतीला त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत यशस्वी पदार्पण केलं. त्यांनी विनोदी व्यक्तिरेखा साकारलेले साजन, बेटा, हम आपके है कौन असे हिंदी चित्रपट खूप गाजले. सोळा डिसेंबर दोन हजार चार रोजी त्यांचा अकाली मृत्यू झाला. मात्र त्यांच्या विविध चित्रपटांमधल्या भूमिकांमधून आजही त्यांच्या आठवणी रसिकांच्या मनात कायम आहेत.
क्रीडावृत्तामध्ये बातमी हॉकीची. लखनौ इथं सुरू असलेल्या कनिष्ठ हॉकी विश्वचषक स्पर्धेत स्पेनला नमवून भारतानं काल उपांत्य फेरीत प्रवेश केला. यजमान भारतानं स्पेनचा दोन एक असा पराभव केला. भारताव्यतिरिक्त ऑस्ट्रेलिया, बेल्जियम आणि जर्मनीच्या संघांनीही काल उपांत्य फेरी गाठली. उपांत्य फेरीच्या आज होणाऱ्या सामन्यांमध्ये बेल्जियमची गाठ जर्मनीशी तर भारताची लढत ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. हॉकीनंतर बातमी बॅडमिंटनची. दुबई इथं सुरू असलेल्या जागतिक बॅडमिंटन सुपर सिरीज स्पर्धेत आज पी व्ही सिंधूचा सामना स्पेनच्या कॅरोलिना मरीनशी होणार आहे. काल संध्याकाळी झालेल्या सामन्यात चीनच्या सुन यूकडून पंधरा एकवीस, सतरा एकवीस असा पराभव झाल्यानं सिंधूसाठी आजचा सामना करो वा मरो असाच ठरणार आहे. आजचा सामना जिंकला तर सिंधूला उपांत्य फेरी गाठता येईल. आणि आता बातमी क्रिकेटची. चेन्नईमध्ये आजपासून सुरू झालेल्या पाचव्या आणि अंतिम कसोटी सामन्यात खराब सुरुवातीनंतर इंग्लंडनं आपला डाव सावरला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या इंग्लंडच्या सलामीवीरांना भारतीय गोलंदाजांनी दबावाखाली ठेवलं. या मालिकेत पहिल्यांदाच खेळणाऱ्या ईशांत शर्मानं कीटन जेनिंग्जला पायचीत केलं. जेनिंग्जला केवळ एकच धाव करता आली, तर कर्णधार ॲलिस्टर कुकला त्याच्या दहा धावा झाल्या असताना रवींद्र जडेजानं बाद करून इंग्लंडची अवस्था बिकट केली. मात्र दोन बाद एकवीस अशी स्थिती असताना जो रूट आणि मोईन अली यांनी तिसऱ्या गड्याकरता एकशे सेहेचाळीस धावांची भागीदारी करत इंग्लंडचा डाव सावरला. रूटला अठ्ठ्याऐंशी धावांवर जडेजानंच बाद केलं. चहापानापर्यंत इंग्लंडच्या तीन बाद एकशे ब्याऐंशी धावा झाल्या होत्या. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडच्या तीन बाद दोनशे एक धावा झाल्या होत्या. आणि क्रीडावृत्तानंतर आता एक नजर हवामानावर. येत्या चोवीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या सिंचन प्रकल्पांच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी सहाशे कोटी रुपये निधी उपलब्ध करणार, गिरीश महाजन यांची विधानसभेत माहिती. राज्यात चार नवी कर्करोग उपचार केंद्र सुरू करणार, आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांची घोषणा. शिक्षणाची गुणवत्ता वाढवण्यासोबतच शिक्षकांच्या नोकऱ्या कायम ठेवण्याची शिक्षणमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. कृषी साधनांसाठी शेतकऱ्यांनी रोखरहित पद्धतीचा वापर केल्यास त्यांची आर्थिक पिळवणूक थांबेल, मुख्यमंत्री. जिगाव धरण प्रकल्पासाठी संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला शेतकऱ्यांना त्वरित द्यावा, मुख्यमंत्र्यांचे आदेश. संसदेचं हिवाळी अधिवेशन अनिश्चित काळासाठी संस्थगित. लोकसभेत दिव्यांग सक्षमीकरण विधेयक मंजूर.
बेहिशोबी संपत्ती आणि काळ्या पैशांसाठी बँकिंगचा वापर करणाऱ्या खातेधारकांना पायबंद घालण्याकरता रिझर्व्ह बँकेचे निर्बंध. काळ्या पैशाविरोधात प्राप्तीकर खात्याचं छापेसत्र सुरूच. मुंबईत चेंबूर तसंच वाशिम इथं नोटा जप्त. आणि चेन्नईतल्या भारताविरुद्धच्या पाचव्या आणि अंतिम कसोटी क्रिकेट सामन्यात इंग्लंडचा डाव सावरला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.